हो का मैत्रिणी, इथं ना आमचं रान आहे.
रानात गुरं घेऊन जातो तो म्हणचाल रोज गाया घेऊन जात्यात जात्यात नक्की कुठं जातात हो का असं इथं जातो आम्ही. असे आपलं एक वासरू इकडं चरतंय आणि इकडे एक गायन वासरू चरतंय आणि असं हिरवंगार मस्त दिवसभर करमून जातं.
वासरू हा.
आणि असतात बाकीचे पण गुरं.
हिरवं पावसाचं वातावरण झालेलं त्यामुळे पांढरं पांढरं ढग दिसतात.
हा, पांढरं दिसतंय. आणि 2 दिवस झालं थोडं शूट करून ठेवलेलं, म्हणलं तुम्हाला नक्की दाखवावं कुठं जातं कुठं जातो कसं आहे रानात ते, पण वेळच नाही घावला म्हणून म्हणलं आज दाखवावं छानला.
हिरवं. हम्म.
आणि तिथं अगोदर दिसलेलं ना, तिथं खडी क्रेशर पण आहे, खडी दगडांची खडी बनवतात ना तिथं, त्यामुळं तिथं असत्या डंपर वाहनं चालू असतात का इथं पांढरं दिसतं इथं खडी क्रेशर आहे.
हा. हा, मोठ्या मोठ्या दगडापासलं. हा हा.
तिथं खडी बनते, सिमेंट म्हणजे ते आपलं बांधकामाला कच खडी वापरतो ना, ते सगळं बेज बनतं ना. आता चालू असेल कुठंतरी डांबरीचं कॉन्ट्रॅक्ट घेतात ते मालक. आणि इकडं पण गाय आहेत हो का, इकडं समोर दुसऱ्यांच्या इकडे आहेत, पण ते एकमेकांवर लढतात, त्यामुळे लांब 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 आम्ही चारतो.
हम्म. कुठं? आणि अख्ख्या माळाला आमचीच गुरं असतात, मग पलीकडच्या साईडला दुसऱ्यांचे असतात.
हां, इकडं काय स्पेशल चाललंय आज?
फक्त ते आपलीच आहेत तिकडची.
काय चाललंय? कुरडई आणि बॉबी तळायची आज आम्हाला. कुरडई आणि बॉबी खायचं मन झालंय, मग आज दिदी झाली सुगरण. इकडं बघा आमची आजी
बसली आता, भाकरी झाल्या, चपाती आहे, भात आहे.
शिवराजला जेवाय घातलंय. इथं म्हणताल कशाचं पाकिट आहे, माझा पाय दुखतोय ना, त्याला गोळ्या आणि इंजेक्शन आणले आता, त्यामुळं जेवायला आज उशीर झालाय आम्हाला. बाजरीच्या भाकरी केल्या, पातळ भाजी केली बटाट्याची, कुरडई पापड, कुरडई बॉब्या, पापड संपले, केले बिन खाल्ले बी. आणि अजून काय केलंय का?
पापड आणि बटाटे.
भात, बटाट्याची भाजी. उद्या आहे आखाड महिन्यातला शेवटचा शुक्रवार, गॅस कमी कर, करपून जाईन सगळं बाळा. बाळाला आमच्या लय आवडतं तळायला आणि फुल गॅसवर मग बाळ ठेवतं करपून सगळं.
ती टाकली हिमती वाटली.
बंद कर गॅस, तिला नाही आवडत आम्ही लय संपावतो म्हणून.
संपायचा विषय नाही.
टोका टोका कशी लाल भडक केली आमच्या दिदीनं.
तळली बर का बाई.
उद्या कोंबडा कापायचा आहे मरी माताला. काल कापला लक्ष्मी आईला, काल म्हणजे मंगळवारी लक्ष्मी आईला निवद नारळ केला, तर आता मरी माताला उद्या कापायचा. मग संपलं आपलं, काही टेन्शन नाही.
हम्म.
मग डायरेक्ट आता श्रावण संपल्यावर घाऊलाच एखादा दिवस तर, नाही तर डायरेक्ट आता पित्रपाठ झाल्याशिवाय खायचंच नाही वशात, बंद स्टॉपच.
आरती आता.
कारण पप्पा खाणार नाही, ह्यांचं म्हातारं बाबा जेवा यायचं म्हणून ह्या खाणार नाही, त्यांचं म्हातारं म्हणजे त्यांचं वडील जेवा यायचं म्हणून.
आणि तू
जेव्हा मी माझे पप्पा मम्मी आहेत मला, पण माझं सासरं नाहीत ना, त्यामुळे मला बी नाही खायचं.
हाय रे. मग आम्ही खाऊ का? आमचे आहे.
तू शिवराज, तू शिवराज दोघांना खायचं, आम्ही काय खाऊ शकत नाही मैत्रिणींना वशात.
काय खायचं नाही पण नेमकं?
मग आता ह्या महिन्यात काय करायचं श्रावण महिन्यात? इडली, उत्तापा, वडापाव, ढोकळा असलंच करायचं. आता गोडवर एक महिनाभर गोडवर द्यायचं बरं.
हा, आणि मग
आजी बघा की पुतळ्यावाने धरलाय फोन, आजीच्या तोंडावर आजी बघते दीदीकडं काय.
आम्ही दोघांनी
हा जावा.
अगं तुम्ही तू नको माझ्याकडे बघू, आजी माझ्याकडे बघते, मला करूशी वाटत.
आता ही चालल्या जारचं पाणी आणाय, इकडं चालली कुरडे. तिला करूच वाटत नाही आजीनं बघितल्या. आजीला तोंडाकडं मोबाईल धरल्या बोलत नाही, मोबाईल काढल्या बोलती. मग आपल्या दीदीलाच बघा माझ्या. असं आहे बघा.
मला
ते पाय मुरगाळलेला मुरगाळा काढला आणि जरा बरं वाटलं एका बाजूनं, दुसऱ्या बाजूनं गाठाळलाच. आज दिवसभर मरणाचा पाय दुखला, म्हणून म्हणलं आपलं चला थोडं झाल्यावर नाही जात. आणि वजन काही करून वजन कमी करतात. माझं तर आपोआप वजन 4 किलो कमी झालं या.
किती किलो होत?
माझं 62 किलो वजन होतं आणि आता अवघं 58 किलो भरलं या, म्हणजे लई कमी झाले. पण बरं आहे जरा मापातच, अजून लई नाही. 58चीच अपेक्षा होते, पण आता वाटतंय 55-56 हो अजून. पण श्रावणी धरली ना, श्रावण धरला ना, म्हणजे 1-2 किलो श्रावणी धरली की नक्कीच कमी होतं.
अगं 40 होऊन द्या, माझं 40 आहे. माझं 40 नसल.
पण दरवेळेस तवर लय वाढलेलं असतं, पण ह्या वेळेस काय झालंय काय माहीत, कमीच झालंय आहे ना हो.
मा 40 नसल, मा 35.
हा ना, तर लई अशी पळापळी, इकडं पळ तिकडं पळ, वडा उचल.
पळापळी असते. गाय मेली ना तेव्हापासून बी असं म्हणजे टेन्शन डोक्यात, विचार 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 एवढं केलं ना असं, त्यामुळं लई, त्यामुळं वजन पटक्यात कमी झालं.
हा, चंद्रापासून ना.
हा ना, चंद्राचं तसं झालं, त्याच्या आधी एका वासरात झालं, परत एक गाय विकली, परत एक गाय घेतली. म्हणजे ह्यात ह्या अशा कुठाने ना टेन्शनच असतं ना. आपलं मस्त चांगलं असतं, पण आता कोणाचं घेतल्यावर कसं होतंय, कसं लागतंय, ते जनावर पण माणसासारखंच आहे ना.
हम्म.
त्या काळजी करून करून करून.
आता ही झाली की लागली की सुईला ही आता रानात न्यायची म्हणले आज.
आज रानात नेलती नवीन गाय, त्यामुळं ती गाय दुसरी घरची गाय पण मारते ना तिला, त्यामुळं तिच्या मागं दिवसभर पळून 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 माझा मरणाचा आज पाय दुखला.
हा, मारते ती.
तरी आम्ही दोघं गेलतो, पण शिवचं पप्पा एका जाग्यात बसून राहिलं, आलंच नाही. म्हणलं मारू दे, मारलं एकदा मारत्याला परत मीच वाटायला, पण मला वाटायचं उद्योग होण्यापेक्षा माळाला दगडी, त्यामुळं आपले मी मागं हिंडत राहिले.
त्याला नाही भीती वाटत, त्याला वाटतं जाईना का काय नाही वाटत.
ती नाही भीती वाटत.
आणि पप्पा गुराकडे गेला ना गुरच उगवून आणते.
एकदाच.
माझ्याकडे दाखवते.
हा.
हा का, हे जाय का.
पप्पा गुराकडे गेला ना गुरुच उगवून आणतात, तू नाही झोपत.
पण मम्मी गेल्या
नाही झोपत.
मम्मी नुसती ओरडत राहते गुरांभोवती.
वरडत नाही राहत, ही मोकळी सोडून देते ते, मी काय मोकळी सोडत नाही.
खालीच पडते बाई अख्खं. जर शिव बाहेर आहे ना.
आता झालंय 9 वाजले, तर आता असे आलोय दवाखान्यातनं, अजून जेवण भांडी आणि झोपाय होतो उशीर, आणि मग उठाय पण होतो उशीर. आणि पुढं आमचा आजोबा एक आजारी आहेत आमच्या घरापुढं ना, त्यांना आजीला वाटतं यावं बसायला, हितला राडा आम्हाला उरकतच नाही.
कुठल्या?
माया आजीला पुढच्या.
हा हा, जाणार आहे का?
नाही ना, आता 9 वाजले, आता काय जायचं नाही यायचं.
मागाशी त्या.
घरापुढंच इथं, पण काय आता जायला. सकाळी गेलते कपडे धुईला वड्याला जाता जाता थोड्या वेळ, परत काय गेलीच नाही. तुम्ही गेलता का आज?
गेली होती 5 मिनिटं.
हा ना, शेजारी असल्यावर जातंय माणूस.
मी गेली आणि लगेच दादा ना.
आणि जायचं काय नाही, गायांकडून आलं ना मग कंटाळा येतो.
थांबलीच नाही.
घडीभर बसलं की मग लगेच धारा काढाव्या लागत्या. धारा झालं का कुठं आता दवाखान्यात नसती गेली तर गेली असती 10 मिनिटं, पण ती दवाखान्यात गेल्यामुळं नाही ना जाता आलं.
तुम्ही गेला आणि लाड पाहुणा आलं.
घरी वय.
हा.
हा, परडीला कुंकू लावा.
परडीला कुंकू देऊन गेलं, 12 वाजता या म्हणलं.
आता कोण जायचं उद्या?
कोण आहे?
उद्या पिनूच्या पप्पांना जायचंय कामावर, मी गायांकडं, तुम्ही घरी, दिदी शाळेत. आता परडी घेऊन जावं लागेल ना, पप्पांना जाताना ठेवायला लावते.
हा.
आणि येताना घेऊन या त्याला मग संध्याकाळी येताना.
चालतंय.
काही इलाज नाही त्याला आता, देवाला तर काही नाही म्हणून जमणारच नाही.
हा ना.
हा, ते कुंकुमाला लावायला लावलं त्यांनी.
हा ना, आता मग ती कसं काय लावते?
हा ना. बाहेरच हाका मारायला लागलं.
जायला तर लागलच.
आजी आजी करून म्हणलं, बाई आजी कोण म्हणते?
हा ना.
पप्पांना हाक मारत होता आधी.
ती ना शिवच्या पप्पांना गाडी शिकवली त्यांना चालवायला, त्यामुळे ती येत नाही. ते एक तर आलं लय दिवसानं आणि आम्ही दोघं पण त्यात घरी नव्हतो. पण आता उद्या जायचं म्हणलं तर लय प्रॉब्लेम आहे.
हा. म्हणलं चहा ते.
उद्या जायचं म्हणलं तरी म्हणलं शिवच्या आजीला म्हणलं की तुम्ही जा आणि शिवून दोघं जा, मग गाडीवर न्यायला पाठवत्याल ती समजा कोणाला बी जात्याला नाही त्याला जेवून. मग काय माहीत आता त्या घेत जात्यात का नाही.
हा.
बरोबर शॉर्ट ह्याच्यातच पडतोय.
कारण त्यांच्या त्या नाणी होत्या ना, त्या नानांच्या नाणी, त्यांचं ना आमचं लय पटायचं. ना आता सुनाई आहे, त्या सुना पण मस्त चांगल्या आहेत, पण आपण कशाला जातोय तेव्हा? ज्यांचं ना आपलं रिलेशन आहे त्यांच्यापाशी माणूस जातं.
हा ना.
नाणी लय भारी होत्या. शिवराज माझ्या पोटात होता, सारख्या फोन करायच्या, वैशाली तुला काय खाऊशी वाटलं ना तर तू मला सांग, मी बनवून देते, तुला घेऊन येते.
म्हणलं की
तुला राहिला मग कोरोना होता ना त्यावेळेस, आणि त्या कोरोनानंच गेल्या. असं आठवण आल्या वाईट वाटतं, मग तेव्हापासून घरी नाही जाऊशी वाटत.
हा.
सुना लेका आहेत मग सुना चांगल्या आहेत त्यांच्या. बस ना दिदी, अगं किती तळती.
संपलं की आता.
सुना चांगल्या आहेत त्या, पण लय नाणी भारी होत्या, त्यांची आठवण येते. गौराया बसवायच्या पहिल्या, आमच्यात
तेल राहिले ह्याच्यात, काय करू मी?
बटाटा टाक थोडा.
गौराया नव्हत्या बसवत ना, त्यामुळं त्यांच्यात बघायला जायचो आम्ही हौसनं गौरायानं.
आता आमच्यात पण बसवा.
आता आमच्यात पण बसवायला लागल्या ते ना.
बटाटा टाक थोडा त्यात.
का?
रशी टाक आणि हलव, म्हणजे
रशी टाक म्हणजे.
आणि मग ह्याच्यातला ह्याच्यात टाक.
कढईतलं तेल नाही. कढई बंद कर, गॅस बंद कर. आणि आता बघू आता उद्या कोण जायचंय ताटाला कुंकू.
नाही आत.
काकांच्यात पण लावलं असेल ना?
हो, नानांच्यात, काकाच्यात आणि आपल्यात.
हा ना.
लय गाय गडबड चालू.
म्हणजे ह्याच्यातल्या ह्याच्यात टाकू मग परत ह्याच्यातलं.
हा, उलात ना काढ. म्हणलं येईल एखाद दिवशी आता.
आता ताट तरी घेऊन जायचं.
आता जातो आता, लय गाय गडबड आहे. म्हणलं खेळलं असतं का? तर नाही म्हणलं, इथंच आहे आता.
होय, त्यांचे ते वेळेला पोरं पण वेगळी वाटतं ना, त्यामुळं त्यांना.
हम्म. हा ना. म्हणलं की नाना थांबा येत्याला आता. नाही म्हणलं, आता जातो मी जरा, येतो निवांत. कसं माणूस गेल्या येतं का तवा?
हा.
कोण आहे ग?
दाजी. आणि मग जावं पण लागतं ना कुंकू आल्यावर, नाही म्हणून जमत नाही.
तुमचा.
हा ना.
हं.
काय नाही.
दिदीच्या ना मोठ्या चुलत्यांचा फोन येतोय, माझ्या दाजींचा.
हा.
ती म्हणते कोणाचा फोन येतोय, त्यांचा फोन येतोय म्हणून व्हिडिओ चाललाय म्हणून मी कट केलता दोनदा. चालतंय मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लगेच किती मिनिटाचा झाला? सबस्क्राईब करा. विसरू नका.
Bye bye.
Bye.